अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभे करण्यासाठी आपल्या लोकप्रतिनिधीला जर वेळच मिळत नसेल तर अशा निष्क्रिय आमदारांना छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेण्याचा देखील अधिकार नाही. नेहमीच प्रचारामध्ये छत्रपतींच्या स्मारकाचा मुद्दा घेऊन 3 टर्म आमदारकी भोगली, आता 2024 मध्ये पुन्हा तोच अर्धवट अवस्थेत असलेल्या स्मारकाचा मुद्दा घेऊन वाई शहरात मते मागत आहेत. 2 गुंठ्यात सुरू असलेल्या छत्रपतींच्या स्मारकाला पूर्ण करण्यासाठी 15 वर्षे लागत असतील तर काय म्हणायचं या बिचाऱ्याला, असा सवाल अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी विद्यमान आमदारांना केला आहे. वाई आणि शिरवळ शहरामध्ये झालेल्या प्रचार रॅली दरम्यान ते बोलत होते. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांच्या प्रचारार्थ वाई आणि शिरवळ शहरामधून जोरदार प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी वाई शहरातील मतदार बंधू भगिनी, नागरिक आणि व्यापाऱ्यांशी पुरुषोत्तम जाधव यांनी प्रत्यक्ष भेटून संवाद साधला. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांची जोरदार प्रचार रॅली काल रात्री वाई शहरामध्ये काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारो युवकांचा सहभाग होता. कट्टर हिंदुत्ववादी विचाराची ओळख असलेल्या पुरुषोत्तम जाधव यांनी आज सकाळी शिरवळ शहरातून काढलेल्या या रॅलीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभाग नोंदवला. या प्रचारादरम्यान वाई आणि शिरवळ शहरात भगवे वादळ पाहायला मिळाले.